seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो तर अरबी समुद्रामध्ये असलेलं डिप्रेशन तीव्र स्वरूपात अजूनही आहे आणि ते बऱ्याच अंशाने आता किनारपट्टी भागाकडे आहे. त्याच्यामुळे त्याचा परिणाम कोकण किनारपट्टीसहित गुजरात आणि उत्तर महाराष्ट्र वगैरे भागामध्ये होतोय. तर विदर्भातील डिप्रेशन आता बऱ्याच अंशाने मध्य प्रदेशकडे सरकलं आहे. त्यामुळे आता हवामानात काही बदल होतील. उत्तर भारतात WD सक्रिय होतोय. अरबी समुद्रातील डिप्रेशन अतिशय नागमोडी पद्धतीने फिरलेलं आहे आणि आपण बघतो की आता त्याचा उत्तरेकडे प्रवास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच याचा परिणाम किनारपट्टी भागावर, कोकणावर होतोय, गुजरातवर होतोय. ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार गुजरात आणि कोकणाच्या जवळपास अरबी समुद्रातील डिप्रेशन आहे. तर विदर्भाला ओलांडून आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये मोंथा चक्रीवादळ सरकलेलं आहे. आता विदर्भातील त्याचा प्रभाव देखील कमी होणार आहे. आपण जर अरबी समुद्रातील डिप्रेशन बघितलं तर ते कोकण आणि गुजरातच्या अतिशय जवळ दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे आता सध्या काही सिस्टम जर आपण बघितल्या तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक सिस्टम कार्यरत आहे. एक डिप्रेशन मुंबईच्या आजूबाजूने दिसते. तर जी सिस्टम मोंथा म्हणून होती ती आता बिहारकडे सरकली आहे. त्यामुळे एकूणच या सिस्टम आता बऱ्याच अंशाने कमजोर होत आहेत. IMD weather अलर्टमध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम दाखवण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये एक नव्याने सिस्टम विकसित होताना आपल्याला बघायला मिळते या ठिकाणी, आणि त्यामुळे याचा किती भारतीय हवामानावर किंवा बंगालच्या उपसागरात प्रभाव वाढतोय यावर काही बाबी अवलंबून असणार आहेत. JFS मॉडेलने अजूनही मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात, कोकणात देखील पावसाचा अंदाज दिला आहे. आपण जर बघितलं तर 1 तारखेला थोडं विदर्भात पावसाचा अंदाज आहे. किरकोळ पावसाळी परिस्थिती थोडी महाराष्ट्रात असू शकते, परंतु पावसाचा प्रभाव हा 2 तारखेला कमी होतोय. तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचा अंदाज आहे. 4 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाळी परिस्थिती पुन्हा दाखवली जाते. यामध्ये थोडी तीव्रता देखील वाढते 5 तारखेला. 6 तारखेला मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातून हा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल आणि 7, 8 आणि 9 तारखेला फारसं पावसाळी वातावरण असणार नाही.
अजूनही महाराष्ट्रामध्ये थोडी उत्तरेकडून ढगाळ परिस्थिती आहे. मोंथा हे जवळपास बिहारपर्यंत पोहोचलं आहे. अरबी समुद्रातील सिस्टम बऱ्याच अंशाने कोकण किनारपट्टीच्या जवळ आलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात अजूनही पावसाची शक्यता आहे. साधारण दिसतंय की एकदम पाऊस उघडणार नाही, थोडी ढगाळ परिस्थिती 5-6 तारखेपर्यंत राहील. म्हणजे एक आठवडा अजून पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र पावसाचं प्रमाण कमी होत जाईल असा अंदाज आहे. मात्र आपण एकूण जर बंगालच्या उपसागरातील परिस्थिती बघितली तर बंगालच्या उपसागरात अजूनही सिस्टम विकसित होऊ शकतात असा अंदाज आहे. दक्षिण भारतात असलेल्या ईशान्य मान्सूनमुळे अजूनही या भागात पाऊस पडू शकतो. अरबी समुद्रातील प्रभाव मात्र आता कमी होत जाण्याची शक्यता दाखवली जाते आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज जर आपण बघितलं तर आज देखील कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात विरळ तुरळक पाऊस असेल. थोडं नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये तुरळक पावसाची आज शक्यता आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन हे पूर्णपणे विरून जाऊन ते भूभागावर येते. त्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्र, गुजरातच्या काही भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्याचा परिणाम अजूनही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण हे 1 तारखेला असणार आहे. 2 तारखेलाही अरबी समुद्रातील डिप्रेशनचा हलका प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. 3 तारखेला मात्र या पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. केवळ ढगाळ परिस्थितीत तुरळक पाऊस काही भागात असेल. 4 तारखेला देखील कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे हलक्या स्वरूपात. 5 तारखेला देखील स्थानिक वातावरणास पोषक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. 6 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण हे दक्षिणला सरकण्याची शक्यता आहे. मग पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात थोडं तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तुरळक पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेलाही हा अंदाज कायम आहे. 9 तारखेला या भागात वातावरण स्थिर आहे. 10 तारखेला देखील या ठिकाणचं वातावरण तसंच आहे. कालपर्यंत आपण असं बघितलं होतं की 6-7 तारखेनंतर हे वातावरण कमी होईल, परंतु पश्चिम महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस उघडेल, परंतु पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या पावसाचा अंदाज राहणार आहे. 11 तारखेला दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. 12 तारखेला मात्र हा प्रभाव किरकोळ स्वरूपात जाईल. 13-14 तारखेला मात्र महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही आहे, परंतु एकापाठी एक सिस्टम ह्या बंगालच्या उपसागरात विकसित होत आहेत. त्यामुळे एखादा सिस्टमचा भाग किंवा अंश महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकला तर पुन्हा पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. अरबी समुद्रातील सिस्टम खूप गुजरात आणि महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या जवळ आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अजूनही पावसाळी वातावरण आहे आणि ती महाराष्ट्राशी खूप जवळ असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण खूप काळ राहील. आपण 8 तारखेपासून 14 तारखेपर्यंतचा अंदाज जर बघितला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर या सगळ्या भागात अधूनमधून तुरळक पावसाची शक्यता राहणार आहे, परंतु फार पावसाळी प्रभाव राहणार नाही. कुठेतरी हे या घटना घडू शकतील. मात्र आपण 7 तारखेपर्यंतच जर अंदाज बघितला आजपासून तर मात्र अजून महाराष्ट्रात पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. अजून तीव्र पावसाचा प्रभाव राहिलेला नाही आहे, परंतु अजूनही लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीला पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे सतत पाऊस पडेल असं नाही, परंतु अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते, अनुकूल परिस्थिती, कारण जोपर्यंत अरबी समुद्रातील डिप्रेशनचा प्रभाव पूर्णतः संपत नाही तोपर्यंत हे पावसाळी प्रमाण राहणार आहे. आज देखील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीला म्हणजे पुणे पश्चिम, सातारा पश्चिम भागात पावसाचा अंदाज राहणार आहे. बाकी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ पाऊस उघडणार आहे. थोडं नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये आज पावसाचा तुरळक प्रभाव राहू शकतो. उद्या थोडं सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. थोडा अकोला, अमरावतीच्याही भागात तुरळक पावसाचा अंदाज दिला जातोय. आणि आपण बघतो की जे कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन आहे ते आता थोडं गुजरातकडे सरकत आहे 1 तारखेला. 2 तारखेला थोडं लातूर, सोलापूर भागात किंवा धाराशिव भागामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती असेल. 3 तारखेला फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. 4 तारखेला थोडं नाशिक पूर्व, अहिल्यानगर पश्चिम, पुणे उत्तर किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आणि सातारा पश्चिम भागामध्ये तुरळक पावसाचा अंदाज. 5 तारखेला थोडं मराठवाडा आणि विदर्भामध्ये, थोडं दक्षिण कोकणामध्ये तुरळक थोडी ढगाळ परिस्थिती, एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी भागात तुरळक पावसाचा अंदाज आहे.
ढगाळ वातावरण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असणारे, थोडं लातूर, सोलापूरमध्ये असणारे, परंतु घाबरण्यासारखं काही वातावरण नाही आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होईल, या पलीकडे मोठ्या पावसाचं वातावरण नाही याच्यामध्ये. त्यामुळे आपल्या शेतीच्या कामाला कुठेही अडथळा येणार नाही. आपण आपली जसंही वापसा होईल पेरणी करा, शेतीची संबंधित बाकी काही फवारणीची कामं असतील ती करा. महाराष्ट्रामध्ये पुढे स्थानिक वातावरण राहणार आहे, खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, कोकणमध्ये, घाटमाथ्यावर ते पण. ज्या भागात ही ढगाळ परिस्थिती राहणार आहे त्या भागात थंडीचं प्रमाण मात्र वाढण्यास अडचणी येतील. तसा महाराष्ट्रातील मुख्य पावसाळी प्रभाव संपलेला आहे. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण राहील, कारण अरबी समुद्रातील सिस्टम जोपर्यंत आहे तोपर्यंत हे वातावरण राहणार आहे. जशी ही सिस्टम संपेल तसं पावसाळी प्रमाण संपणार आहे. 7 तारखेपासून खरी म्हणजे थंडीची वाढ सुरू होईल, हलकंसं वातावरण जाणवायला लागेल. 9 तारखेपासून मात्र थंडीचं प्रमाण विदर्भाकडून वाढायला सुरुवात होईल. 10 तारखेला आपण बघतो 15 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये, 16 अंश नागपूरमध्ये आणि 17 अंश विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये आहे. त्यामुळे हळूहळू उत्तरेकडून आणि खास करून विदर्भाकडून थंडीला सुरुवात होईल. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणात असलेल्या ढगाळ परिस्थितीमुळे, पावसाळी वातावरणामुळे या ठिकाणी थंडी लगेच सुरू होणार नाही. 12 तारखेला आपण बघतो 13 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये थंडी असणार आहे. सर्व महाराष्ट्रात थंडीची लहर 11-12 तारखेला जाणवेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.